राज्य सरकारने चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला असताना घोडेगाव येथील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान अद्यापर्यंत वाटप करण्यात आले नाहीये. येत्या आठ दिवसात प्रशासनाने दुष्काळी अनुदान वाटप न केल्यास शेतकऱ्यांना सोबत घेत रयत सेना राज्य सरकार आणि महसूल प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा जिल्हाधिकारी जळगाव यांना तहसीलदार यांच्या माध्यमातून रयत सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. चाळीसगाव तालुक्यातील इतर गावांना दुष्काळ अनुदान महसूल प्रशासन शासनाच्या वतीने वाटप करण्यात आलंय. मात्र आजपर्यंत चाळीसगाव तालुक्यातील घोडेगाव येथील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान वाटप करण्यात आले नाहीये. अनेक वेळा तहसीलदार तलाठी यांना शेतकऱ्यांनी भेटूनही शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहे. यावर्षी दुष्काळ असल्यामुळे शेतात पिके आले नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतोय. शेतकऱ्यांना येणाऱ्या हंगामासाठी पैशाची खूप गरज असल्याने शासनाने जाहीर केलेले दुष्काळी अनुदान येत्या आठ दिवसात वाटप न झाल्यास चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांना सोबत घेत रयत सेना तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी शासन प्रशासन जबाबदार राहणार असल्याचे जिल्हाधिकारी यांना तहसीलदारांच्याद्वारे रयत सेनेच्या वतीने निवेदन दिलं आहे. निवेदनावर रयत शेतकरी सेनेचे तालुकाध्यक्ष किरण पवार, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, बाळू शिंदे, अंबारसिंग राठोड, युवराज राठोड, भाऊलाल आगोने, बाळू आगोने, ज्ञानेश्वर बर्वे, अशोक जाधव, गुलाब जाधव, गणेश भिकन पवार, अमोल माने, विठ्ठल आगोने, तुकाराम आगोने, हिरामन चव्हाण, अरुण पवार, नेमीचंद राठोड, उत्तम राठोड, अंबादास राठोड, तायप्पा जाधव यांच्यासह शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहे. जनजागर मराठीसाठी गोरख पारधी, चाळीसगाव.